नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, बालवाडी शिक्षिकेंची भरती सुरू आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये बालवाडी शिक्षिकेंची मुलाखत सुरू आहे. D.Ed B.Ed MA झालेल्या उमेदवारांनी यासाठी अर्ज केलेला आहे. ज्यावेळेस याची भरती प्रक्रिया निघालेली त्यावेळेस फॉर्म भरताना फक्त 12वी अंगणवाडी 12वी झालेल्या महिलांचा विचार केला जाणार असं इथं म्हटलं जातं, परंतु यामध्ये आता D.Ed B.Ed MA झालेल्यांना प्राधान्य देण्यात येत आहे, त्यामुळे महिला या संतप्त झालेल्या आहेत. तर बघा, नागपूर जिल्ह्यामधील बालवाडीमधील कंत्राटी शिक्षकांची भरती प्रक्रिया ही सुरू आहे. 25 जागांसाठी ही जाहिरात काढण्यात आली होती आणि या जागांसाठी तब्बल बघा 500पेक्षा जास्त महिला उमेदवार या आलेल्या आहेत आणि मुलाखतीसाठी सुद्धा या महिला आलेल्या आहेत. पण दुसऱ्या ठिकाणी आपण बघू शकतो की बालवाडी सक्षमीकरणासाठी लहान मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी नागपूर महानगरपालिकेने कंत्राटी पद्धतीने 20,000 रुपये मानधनावर शिक्षकांना भरती करण्यासाठी जाहिरात दिली होती. त्यांच्या मुलाखती आज कालपासूनच सुरू झालेल्या आहेत आणि प्रचंड मोठा प्रतिसाद इथं भेटलेला आहे. आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी व बालवाडी या ठिकाणी महिलांना प्राधान्य आहे, त्यामुळे या ठिकाणी बघा 25 जागांसाठी 500पेक्षा अधिक महिला उमेदवारांनी अर्ज केलेला आहे आणि मुलाखतीसाठी या महिला इथं हजर झालेल्या आहेत आणि तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. आणि दुसऱ्या ठिकाणी बघा, नागपूर व्यतिरिक्त इतर वेगळ्या भागातून सुद्धा ज्या महिला आहेत त्या सर्व महिला इथं मुलाखतीसाठी आलेल्या आहेत. या ठिकाणी ही भरती प्रक्रिया जी आहे ती 25 जागांसाठी जाहिरात काढण्यात आली होती. त्यासाठी जवळपास बघा 500पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत आणि इंटरव्ह्यू म्हणजेच की मुलाखतीसाठी इथं महिला जमा झालेल्या आहेत. तर त्या महिला काय म्हणत आहेत हे थोडक्यात जाणून घेऊया.
हे तुम्ही म्हटलाय, तुम्ही तिथे लिहायला पाहिजे होतं ना मग की फक्त 12वी आणि मॉन्टेसरी पाहिजे. मग तुम्ही कशाला D.Ed B.Ed वाला? इथे 99.9 महिला अशा आहेत की D.Ed B.Ed वरती आलेल्या आहेत. मग तुम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि मॉन्टेसरीवाल्या महिला काय शिकवू शकतात? प्रत्युषा नाव लिहायला लावा बरं म्हणा, येते का? आम्ही PG केलेले आहे. हां, मग आम्ही काय काय मुलांना तुम्ही देऊन आमचं वेळेवरचं हे महत्व आहे का आम्ही काय करायचं?
वेळेवर काय म्हणताय ते?
तुम्ही D.Ed B.Ed टाकलं होतं तर आम्ही काय करायचं आता? सरळ तिथनंच नाही म्हणत.
आम्हाला जेव्हा D.Ed करतो ना आम्ही, तेव्हा आम्हाला 6 महिने इंटर्नशिप असते, ते पूर्ण अनुभव असते सर आम्हाला शिकवण्यात. आणि आम्ही कॉन्व्हेंटमध्ये पण शिकवलो आहे आणि ते काहीच नाही, फक्त मॉन्टेसरी मागायला जर पाहिजे होती तर मग तसं लिहून द्यायला पाहिजे ती तसं D.Ed वाल्यांना कंपल्सरी म्हणून लिहिलं, म्हणजे प्राधान्य देण्यात येईल सर. जेव्हा ॲड दिली ना तर तेव्हा D.Ed वाल्यांना प्राधान्य देण्यात येईल असं होतं सर. मग त्यांनी मग मॉन्टेसरीच लिहायला पाहिजे, D.Ed चा उल्लेखच नाही करायला पाहिजे.
आता तुम्हाला काय म्हणतायत हे?
आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला D.Ed च्या बेसिकवरती शिकवलं जाते. आमचे पूर्ण क्लासेस क्लासमध्ये जाऊन आम्ही शिकवतो D.Ed च्या मुलांना D.Ed मध्ये. मग आम्ही जेव्हा शिकवतो तर आम्हाला प्राधान्य दिलं पाहिजे ना सर.
हे GMCचे नाही का टीचर बालवाडीचे, त्याच्यासाठी आलेली आहे.
कंत्राटी पद्धतीनं?
हो, कंत्राटी पद्धतीने.
काय शिक्षण झालं तुमचं?
माझं D.Ed आहे. हो.
तुम्ही कशासाठी आल्या?
इंटरव्ह्यूसाठी आली आहे बालवाडीच्या. हो, मराठी माध्यमातनं. हो.
कुठून आले?
मी कर्नलबाग, नागपूर.
तुम्ही?
मी नागपूरमधून, झिंगाबाई टाकळी.
तुम्ही कशासाठी आल्या?
हा, इंटरव्ह्यूसाठी.
कसल्या पोस्ट?
बालवाडी.
कंत्राटी पोस्ट आहे?
हां, कंत्राटी पोस्ट. माझं 12वी झालेलं आहे.